न्यू इंग्लिश स्कूल करकंबमध्ये सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रशालेत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख पाहुणे म्हणून Sudarshan Velapurkar, vice president, Bajaj auto Pune यांच्या उपस्थितीत संस्थेचे अध्यक्ष संजीव कुमार म्हेत्रे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. प्रजासत्ताक दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे व संविधान प्रतीचे पूजन करून संविधान वाचन करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थ्यांची भाषणे, नृत्य आविष्कार, यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप, ऑपरेशन सिंदूर व योगावरती आधारित विविध प्रकारचे कार्यक्रम, स्काउट संचलन विद्यार्थ्यांनी सादर केले. बजाज ऑटोचे व्हाईस प्रेसिडेंट सुदर्शन वेळापूरकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून शाळा पाहणी करून शाळेच्या प्रगतीबद्दल कौतुक केले. विद्यार्थी व प्रशालेसाठी सर्वतोपरी सहाय्य करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. या कार्यक्रमाला प्रशालेचे मुख्याध्यापक, आजी माजी शिक्षक शिक्षिका, विद्यार्थी विद्यार्थिनी, पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोठं स्वप्न बघायचंय, कॉन्फिडन्स असला पाहिजे आणि त्याचबरोबर कॉम्पिटिशन असली पाहिजे. आणि हे सर्व करत असताना आपल्यामध्ये डिसिप्लिन असलं पाहिजे. डिसिप्लिन म्हणजे शिस्त. आता तुम्ही ज्या पद्धतीने शिस्तीत उभा होतात, ज्या पद्धतीने शिस्तीमध्ये सर्व कार्यक्रम पार पडला, ती शिस्त खरंच उल्लेखनीय आहे.